मी अगदी म्हणजे आपल्याला सांगू इच्छितो की ग्रामीण latur भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षपदी माझी निवड झाली आणि निवड झाल्यानंतर या पक्षाच्या काम करण्यासाठी म्हणून एक कार्यकारिणीची फार मोठी गरज आहे, सगळ्यांची त्याला गरज आहे आणि म्हणून ती गरज लक्षात घेऊन आणि पक्षाचं पण एक प्रकारचं धोरण आहे की कार्यकारिणी प्रत्येक जिल्ह्याला असावं, त्याचा एक पॅटर्न आहे आणि त्या पॅटर्नमध्ये जिल्हाध्यक्ष एक, उपाध्यक्ष दहा, सरचिटणीस चार, चिटणीस दहा, कोषाध्यक्ष एक, जिल्हा युवा मोर्चाचा अध्यक्ष एक, जिल्हा महिला मोर्चाच्या अध्यक्षा एक, जिल्हा अल्पसंख्याक मोर्चा अध्यक्ष एक, जिल्हा अल्पसंख्याक मोर्चा सरचिटणीस एक, जिल्हा एस सी मोर्चाचे अध्यक्ष एक, जिल्हा एस सी मोर्चा सरचिटणीस एक आणि जिल्हा ओ बी सी मोर्चा अध्यक्ष एक, जिल्हा किसान मोर्चा अध्यक्ष एक, जिल्हा वैद्यकीय आघाडी, जिल्हा विधी आघाडी, जिल्हा उद्योग आघाडी असं एक एक आपण व्यक्ती नेमतो आणि विशेष निमंत्रित म्हणून आपण एक वीस एक व्यक्ती आपण नेमू शकतो. तसं आज आपण चौदा लोकांची या ठिकाणी नेमणूक केली, असं एकूण आपण एक्कावन्न लोकांची या ठिकाणी आपली यादी आहे. आपल्याला तसं हे कार्यकारिणी आमची सत्तर लोकांची असावं असं म्हणजे आमच्या आपल्या पक्षामध्ये तसं तो एक पॅटर्न आहे, परंतु याही नंतर काही लोकांना आपण याच्यामध्ये समावेश करणार आहोत. म्हणून आज आपल्यासमोर मी एक्कावन्न लोकांची यादी वाचून दाखवतो, तर आपण सर्वांनी याची नोंद घ्यावं ही विनंती आहे की जिल्हाध्यक्ष म्हणून मी स्वतः आहे बसवराज माधवराव पाटील, उपाध्यक्ष म्हणून श्री नवनाथ भोसले latur, दुसरे आमचे उपाध्यक्ष आहेत दगडू साळुंके निलंगा, तिसरे आहेत हनुमंत नागटिळक मुरुड मुरुड, चौथे आहेत भीमाशंकर राचट्टे औसा, पाचवे आहेत भारत चामे अहमदपूर, सहावा सौ उषा शंकर रोडगे उदगीर, सातव्या अशोक केंद्रे अहमदपूर, आठ वसंतराव डिगोळे चाकूर, नऊ किरण उटगे औसा, दहा शेषराव मोमाळे निलंगा. दुसरे सरचिटणीसमध्ये आपण चार नावं या ठिकाणी वाचतो. संजय दोरवे निलंगा, सुभाष जाधव औसा, मनीषा नवणे वडवळ नागनाथ आणि अमोल निडवदे उदगीर. हे चार सरचिटणीस झाले. आता चिटणीसाचे नावं मी या ठिकाणी घेतो. ॲडव्होकेट ज्ञानेश्वर चवले शिरूर अनंतपाळ, सज्जन लोणावळे चाकूर, त्र्यंबक गुटे अहमदपूर, जनार्दन सोमवंशी निलंगा, काकासाहेब मोरे औसा, शरद सरवदे latur, विजय नीलकंठराव पाटील उदगीर, ममता भुजंग कांबळे जळकोट, ललिता कांबळे latur ग्रामीण, श्यामल शिवशंकर करामुंगे उदगीर. कोषाध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी वाचतो बसवराज धाराशिवे औसा. जिल्हा युवा मोर्चाचे अध्यक्ष म्हणून श्री ऋषिकेश रमेश कराड. जिल्हा महिला मोर्चाचे अध्यक्ष श्रीमती उत्तरा कलबुर्गे. जिल्हा अल्पसंख्याक मोर्चा शहानूर रहमान बागवान तांदूळजा latur आणि जिलानी बागवान सरचिटणीस. जिल्हा एस सी मोर्चा रोहिदास वाघमारे चाकूर अध्यक्ष, दीपक चाबुकस्वार सरचिटणीस. जिल्हा ओबीसी मोर्चा गोविंद चिलकुरे शिरूर अनंतपाळ. जिल्हा किसान मोर्चा धर्मपाल देवशेट्टे जळकोट. जिल्हा वैद्यकीय आघाडी मल्लिकार्जुन शंकर स्वामी औराद शहाजनी. जिल्हा विधी आघाडी ॲडव्होकेट अरविंद कुलकर्णी आणि जिल्हा उद्योग आघाडी मेघराज बाहेती. आणि या कार्यकारिणीमध्ये विशेष निमंत्रित म्हणून संभाजीराव पाटील निलंगेकर, रमेश अप्पा कराड, अभिमन्यू पवार, पाशा पटेल, सुनील गायकवाड, शिवाजीराव पाटील कवेकर, गोविंद केंद्रे, अरविंद पाटील निलंगेकर, दिलीपराव देशमुख, राहुल केंद्रे, रामचंद्र तिरुके, अर्चनाताई पाटील, बसवराज पाटील कौळखेडकर आणि संगमेश्वर ठेसे हे असे विशेष निमंत्रित म्हणून या लोकांची नावं या ठिकाणी घेण्यात आलेली आहेत. आणि म्हणून आपल्याला ही कार्यकारिणीची यादी आपण घ्या ठेवावं आणि याला माझी विनंती आहे आपण थोडंसं प्रसिद्धी द्यावी आणि परत राहिलेल्या कार्यकारिणीच्या वेळेलाही आपण भेटू, वेळोवेळी चर्चा करू. आणि आपण एवढ्या दोन महत्त्वाच्या विषयासाठी म्हणून आपण उपस्थित राहिलात आणि एक या ठिकाणी आम्हाला मोठं सहकार्य केलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं अतिशय मनापासून आभार मानतो आणि असंच सहकार्य असावं अशा प्रकारची अपेक्षाही या निमित्तानं मी या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.